नमस्कार स्वामी भक्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत वृश्चिक राशीचे सप्टेंबर महिन्याचे राशी भविष्य. सर्वात अगोदर आपण ग्रहांची स्थिती काय आहेत हे जाणून घेणार आहोत. तर या बाबतीत महिन्याच्या सुरुवातीला व्ययामध्ये आलेला शुक्र गुरुसोबत भ्रमण करणार आहे. 2 सप्टेंबरला बुध दशम स्थानामध्ये, लाभस्थानामध्ये रवी आणि रवीसोबत बुध लाभस्थानात भ्रमण करत आहे. धनस्थानामध्ये शनी, तृतीय स्थानामध्ये मंगळ केतू युती घडत आहे. तर भाग्यात राहू हे सगळे ग्रहमान पाहता हा महिना एकंदरीत अनुकूलता आणि प्रतिकूलता यांचे पारडे इकडे तिकडे करणारा राहील. आता वृश्चिक राशीच्या आरोग्याबाबत आपण माहिती पाहणार आहोत. तर या बाबतीत हा महिना खूप अनुकूल राहील. तब्येतीच्या बाबतीत काळजी करण्याचं कारण राहणार नाही. मात्र घरातील किंवा कुटुंबातील वडीलधाऱ्यांकडे आणि त्यांच्या प्रकृतीकडे विशेष लक्ष केंद्रित करावे लागेल. आईच्या आरोग्याकडे प्रामुख्याने लक्ष द्यावे लागेल. तरुण मंडळींनी व्यायाम आणि खेळ याकडे लक्ष द्यावे लागेल. आता आपण आर्थिक बाबींची माहिती घेऊयात. तर या बाबतीत महिनाभरात खर्चाचे आकडे वाढल्यामुळे आर्थिक नियोजन कोलमडून पडेल. मागील काही काळापासून सुरू असलेल्या आर्थिक विवंचना पिछा सोडणार नाहीत. तसेच आर्थिक नियोजन करावे लागेल आणि कर्ज प्रकरण योग्य प्रकारे हाताळावे लागेल. आता नोकरी व्यवसायासंबंधित पाहूयात. या बाबतीत हा महिना फारसा दिलासादायक नसेल. वाढीव कामाचे दडपण आणि ताण सहन करावा लागेल. वरिष्ठ दखल घेणार नाहीत आणि आहे त्यावर समाधान मानणे योग्य राहील. नवीन संधी सध्या अपेक्षित नाहीयेत. व्यवसायात आलेल्या संधीचे रूपांतर यशात करावे लागेल. खर्च वाढतील, अडचणींवर मात करावी लागेल. कर्ज मंजूर होतील. एकंदरीतच हा महिना आव्हानात्मक जाईल. त्यामुळे प्रत्येक आघाडीवर काळजी घ्यावी लागेल. तर आता आपण पाहूयात कोर्ट कचेरीबाबत. तर या बाबतीत प्रलंबित खटल्यांचा निकाल आता लागण्याची वेळ येऊ शकते. मात्र यातील काही भाग किंवा काही खटले विरुद्धही जायची स्थिती आहे. तशी मानसिकता ठेवावी. प्रसंगी निकालातून आर्थिक झळही बसू शकते. स्थावर मालमत्तेचे निर्णय कदाचित विरोधात जातील, पण खटला तर संपुष्टात येईल याचे समाधान मिळवता येईल. आता आपण थोडक्यात पाहूयात नातेसंबंधांविषयी. तर या बाबतीत हा महिना बऱ्याच अंशी अनुकूल राहील. त्यामुळे मन उत्साही राहील. आप्तस्वकीयांच्या गाठीभेटी होतील. चर्चा विनिमयातून समस्यांवर मार्ग निघेल. मतभेदांची दरी कमी होणार आहे. भेटीगाठीमुळे नात्यांना उजाळा येईल आणि जोडीदाराबाबतीत सौख्यपूर्ण स्थिती राहणार आहे. संयम, वाद, सबुरी आणि सृजनशीलता याचा मेळ साधल्यास नात्याला नवीन पालवी फुटेल. आता विद्यार्थी दशेतील जातकांसाठी आपण पाहूयात.
तर या वर्गाला हा महिना गणरायांच्या आगमनामुळे टवटवी उत्साह आणि उमेद देणारा राहील. मनासारख्या अभ्यासक्रमासाठी झालेला विलंब या महिन्यात मार्गी लागणार आहे. हवा तो अभ्यासक्रम आणि संस्था मिळाल्यामुळे अभ्यासाकडे प्रचंड ऊर्जेने लक्ष देता येणार आहे. त्याचप्रमाणे पालकवर्ग पाल्यांच्या व्यस्ततेमुळे सुखावतील. एकंदरीतच शैक्षणिक संदर्भाचे योग्य ते निराकरण झाल्यामुळे घरादारात उत्साह राहणार आहे. तर हे होते वृश्चिक राशीच्या जातकांचे सप्टेंबर महिन्याचे राशी भविष्य. तर माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.